तलाठी मंडळाधिकारी दफ्तर तपासणी केलेली आहे आणि आज तालुक्यामध्ये काही तलाठी दफ्तर तपासणी इतर ठिकाणी ठेवलेली आहे तालुक्यामध्ये बैठकसुद्धा ठेवलेली आहे आणि विशेषतः कोवाड गावामध्ये पूरजन्य परिस्थितीच्या अनुषंगाने जी तयारी करायची त्याचा आढावा घेतलेला आहे जर जे प्रशासन स्थानिक प्रशासन आहे प्रशासनाने पूर्ण तयारी जर पूर परिस्थिती निर्माण झाली तर कराव्या लागणाऱ्या उपाययोजनेच्या अनुषंगाने पूर्ण तयारी केलेली आहे जे गाळ काढायचा विषय होता त्या संदर्भात दोन तीन वेळा विविध विषय झाला त्या दरम्यान लोकांनी तो मुद्दा मांडलेला आहे तर इरिगेशनला मी कशा सूचना दिलेल्या आहेत ते कसा ठेवावा त्यावरती पॉझिटिव्हली आम्ही बैठक घेऊन त्याच्यावरती निर्णय घेऊ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जाहीर केलेला आहे पूर परिस्थितीची शक्यता आहे संदर्भात प्रशासन संद। काय तयारी करून आहे आत्ता मागच्या पाच सहा दिवसापासून पावसाला सुरुवात झालेली आहे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामधील जूनपर्यंत जो पाऊस आहे आजच्या तारखेपर्यंत जो पाऊस आहे साधारणतः पन्नास ते सत्तर टक्क्यापर्यंत जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यात पाऊस झालेला आहे आता पावसाला सुरुवात झालेली आहे ती एक चांगली गोष्ट आहे पावसाचे जे जे काही हवामान विभागाचे अंदाज येत आहेत रेड अलर्ट असेल ऑरेंज अलर्ट असेल तसं आपण प्रसारमाध्यमाच्या माध्यमातूनही मार्द लोकांना आपण कळवतो आहे आणि जी सेन्सिटिव्ह गावं आहेत आपली संवेदनशील गावं आहेत त्या ठिकाणी प्रशासन लक्ष ठेवून आहे सध्या पावसाला सुरुवात झाली ही चांगली गोष्ट आहे परंतु पावसाचं प्रमाण जसं राहील त्यानुसार स्थानिक प्रशासन आणि जिल्हा प्रशासन ज्या ज्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे त्या ठिकाणी लक्ष देऊन आहे आणि योग्य ती दक्षता घेतली जाते अजून एक सर प्रश्न किनिकोवाड मार्केटमध्ये या पुलाच्या पनीकडच्या बाजूला सर एक बाजारपेठ आहे सत्तरऐंशी दुकानाचं बाजारपेठ आहे त्याच्यामध्ये आता पीडब्ल्यू डी मार्फत रस्त्याचं काम चालू आहे तुम्ही एकदा लक्ष देऊन या त्याला ह्या पावसाळ्यातच आत्ता काम घेतलेलं आहे आता जर का काम अपूर्ण राहिलं तर दोन हजार एकोणीस सालासारखी परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे त्या संदर्भात जर असं बघितलं तर बरोबर ठीक आहे बांधकाम विभागाची जी बैठक आता तालुक्याची आहे तेव्हा तो, तो विषय मी घेऊन विभागाला सुचवली